नमस्कार. हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आज या ठिकाणी खडकवासला जलाशय रक्षण मोहीम राबवण्यात येत आहे. गेली एकोणीस वर्ष अव्याहतपणे ही मोहीम राबवली जात आहे. यंदाचं हे विसावं वर्ष आहे. आज बघायला गेलं तर या मोहिमेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. पुणे जिल्ह्यातनं अनेक ठिकाणहून अगदी तरुण मुलांपासून ते वृद्ध लोकांपर्यंत अनेक जण या मोहिमेत सहभागी आहेत. अगदी भोर शिरवळ असेल, पिंपरी चिंचवड असेल, हडपसर असेल, अशा विविध भागातून अनेक जण उत्स्फूर्तपणे या मोहिमेत सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासन, पाटबंधारे खाते आणि स्थानिक ग्रामस्थ यांची पण मोलाची मदत लाभलेली आहे आणि या सगळ्यामुळेच ही मोहीम आज शंभर टक्के यशस्वी झालेली आहे. आज बघायला गेलं तर एकही तरुण या जलाशयामध्ये उतरलेला नाही. माझी सगळ्या बांधवांना नम्रपणे विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपापल्या भागात देखील अशा प्रकारे जर का नद्या, धरणं किंवा तलाव असे जर का कुठे काही प्रदूषित होत असतील तर आपण देखील पुढाकार घेऊन ते सुरक्षित कसे राहतील याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. खरं तर ही काळाची गरजच आहे. चला, आपण या निमित्ताने सगळ्यांनीच जलस्रोत प्रदूषित होऊ नये यासाठी कंबर कसूयात असं आव्हान मी सर्वांना करतो. नमस्कार.